MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वणीत एमडी ड्रग्जसह दोघांना अटक, 3.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. वणी शहरातील टिळक चौक परिसरात एमडी ड्रग बाळगून विक्री करण्याच्या प्रयत्नात दोघांना रंगेहात अटक करण्यात आली. तसेच त्यांच्याकडून एमडी ड्रग्ज, दोन मोबाईल व दुचाकी वाहन असा एकूण 3,24,900 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई 10 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. युगांत दिनेश दुर्गे, वय वर्ष 19, राहणार पंचशील नगर वणी व शाबाज सत्तार मिर्झा, वय वर्ष 35, राहणार साई नगरी वणी असे अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की 10 सप्टेंबर रोजी युगांत दुर्गे हा नागपूरवरून एमडी नावाचा अंमली पदार्थ वणीमधील एका इसमास विक्री करण्याकरिता वणी येथे येत आहे. या माहितीवरून पोलिसांनी शहरातील टिळक चौक परिसरात सापळा लावला. काही वेळातच एक इसम संशयास्पदरित्या उभा होता. याच दरम्यान त्याचा साथीदार शाबाज सत्तार मिर्झा हा दुचाकीने युगांत जवळ आला. पोलिसांनी काही कडाईच्या आत दोघांना घेराव टाकून पकडले. दरम्यान युगांत दुर्गे याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या उजव्या खिशात दोन पाऊचमध्ये पांढऱ्या रंगाची पावडर आढळून आली. त्यास सदर पावडर बाबत विचारणा केली असता त्याने सदरचे पावडर हे एमडी ड्रग्ज असल्याचे सांगितले. त्यावरून 3.38 ग्राम एमडी ड्रग्ज व मोबाईल व विना नंबर एक बुलेट वाहन असा एकूण 3,24,900 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच त्याने हा साठा कोठून आणला अशी विचारणा केली असता नागपूर येथील आयुष तांबे, राहणार नागपूर याच्याकडून विक्रीकरिता आणला आहे असे सांगितले. या प्रकरणी युगांत दिनेश दुर्गे व शाबाज सत्तार मिर्झा याच्या विरुद्ध वणी येथील एनडीपीएस ऍक्ट अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, निलेश निमकर, सुधीर पिदुरकर, रजनीकांत मडावी, सलमान शेख, नरेश राऊत, सतीश फुके यांनी केले.